नमस्कार, स्वागत आहे तुमचं Snehal Recipes मध्ये. आजची रेसिपी आहे काळ्या वाटाण्याची झणझणीत आणि तर्रीदार अशी उसळ. आज आपण काळ्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्याचसोबत त्यासाठी लागणारं वाटप कसं बनवायचं हेही तुम्हाला मी आज दाखविणार आहे. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया.
काळ्या वाटाण्याची रस्सेदार उसळ करण्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला एक कप काळे वाटाणे घ्यायचे आहेत. आता ना हे आधी पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊयात. वाटाणे हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतले ना की आता यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालायचंय आणि हे जे वाटाणे आहेत ते पाण्यामध्ये आपल्याला जेमतेम सात ते आठ तास तरी भिजत ठेवायचे आहे. तर इथे मी वाटाणे हे पाण्यामध्ये एक आठ तास भिजवून घेतले आहेत. हे पहा, मस्त असे ते भिजले गेले आहेत. नखाने जर तोडलं तर ते सहज तुटत आहे. याचा अर्थ आपले वाटाणे हे व्यवस्थित असे भिजले गेले आहे. आता यातील हे जे पाणी आहे ते काढून टाकूया आणि वाटाणे हे आपण शिजवून घेऊयात. वाटाण्यामधील पाणी हे काढून टाकलं की ते आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता ना आपण हे कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं की यामध्ये आपल्याला एक असा चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. सोबतच यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे. फार जास्त पाणी नाही घालायचं, फक्त एक अर्धा इंच वर असं पाणी घालायचं आहे. आता हे कुकरमध्ये आपण ठेवूयात. कुकरमध्ये मी ना थोडं पाणी घातलंय आणि एक असा स्टँड ठेवलाय. स्टँड ठेवलं ना की या स्टँडवरती आपल्याला ते भांडं ठेवायचं आहे. स्टँड ठेवल्यामुळे ना डायरेक्ट अशी हीट भांड्याला लागत नाही. आता आपण ना याला कुकरला झाकण लावून त्याच्या आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकरच्या चार शिट्ट्या ह्या काढून घेतल्या आहेत. आता कुकर हा आपण ना थंड करून घ्यायचा, म्हणजे त्याची वाफही जाऊ द्यायची. आता कुकर आपलं थंड होतंय तोवर आपण त्यासाठी लागणारं वाटप तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक अर्धा कप सुकं असं खोबरं चिरून घेतलंय. तर इथे मी अर्धी अशी कवड घेतली आहे, त्यातील अर्धा भाग हा चिरून घेतलाय, जेमतेम अर्धा कप एवढा भरला आहे. सोबतच मी इथे मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप घ्यायची, एक चमचा धणे आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या घ्यायचे. सोबतच एक इंच एवढं आलं घ्यायचंय. तर इथे मी ना दोन लवंग, दोन इंच दालचिनीचे तुकडा, तीन ते चार काळी मिरी घेतली आहे. आता आधी ना आपण हे संपूर्ण मसाले हे भाजून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये इथे आपल्याला तेल घ्यायचंय, एक चमचाभर तेल घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं हे आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचंय. छान असा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे तेलावर भाजून घ्यायचंय. खोबरं हे मी इथे चिरून वापरलं आहे, तुम्ही किसून वापरला तरीही चालेल.
सुकं खोबरं ना मस्त असं भाजलं गेलंय, त्याला छान असा तांबूस रंग आला आहे. आता ना आपण हे खोबरं काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला आता कांदा हा भाजून घ्यायचा आहे. त्याच पॅनमध्ये पुन्हा आपल्याला चमचाभर तेल घ्यायचंय. आता यामध्ये आपण कांदा घालूयात. एक कांदा हा मी असा जाडसरच चिरून घेतला आहे. जो आपण मध्यम आकाराचा कांदा घेतला होता तो कांदा हा आता आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे. तर कांद्यासोबतच आपल्याला इथे आलं आणि लसूण पाकळ्या सुद्धा घालायच्या आहेत. आता आपल्याला कांद्यासोबत हे दोन्ही जिन्नस परतून घ्यायचे आहेत आणि भाजून घ्यायचे आहेत. इथे ना एक दोन मिनिटातच कांद्याला मस्त असा तांबूस रंग यायला सुरुवात झाली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचा आहे. सोबतच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बडीशेप घालायची आहे, एक चमचा धणे घालायचे आहेत आणि आता जे आपण खडे मसाले घेतले होते ते सुद्धा यामध्ये आपल्याला घालायचे. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला एक मिनिटभर तरी परतून घ्यायचं आहे. संपूर्ण जिन्नस हे मी मिनिटभर छान असं परतून घेतलं आहे. आता ना आपण गॅस हा बंद करूयात आणि हे हलकंसं थंड करून घेऊयात. तुम्ही सुद्धा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Snehal Recipesला पटापट सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड करून घेतलेलं सुकं खोबरं यामध्ये घालायचंय. सोबतच भाजून थंड करून घेतलेला कांदा आणि संपूर्ण जिन्नस हे यामध्ये घालायचं आहे. आता ना कधीही लक्षात ठेवा, जेव्हा आपण कोणतंही वाटप वाटतो ते गरम गरम असताना वाटायचं नाही, ते थोडं थंड करून घ्यायचं आणि मग वाटून घ्यायचं. आता यामध्ये ना आपण जी आपण कोथिंबीर घेतली होती ती घालूयात. थोडंसं असं पाणी घालायचंय, वरून याला झाकण लावायचं आणि आता याला बारीक असं वाटून घ्यायचं. मी इथे मिक्सरला वाटप हे वाटून घेतलंय. तर झाकण काढूयात आणि चेक करूयात कसं वाटप आपलं वाटलंय ते. हे पहा, मस्त असं एकदम बारीक वाटलं गेलंय आपलं वाटप. याचप्रमाणे वाटप हे आपल्याला वाटून घ्यायचंय. तर इथे सोबतच आपला कुकरही मी थंड करून घेतला आहे. तर याचं झाकण हे आपण काढून घेऊयात. झाकण आपण हे उघडूयात. झाकण उघडलं की चेक करूयात आपले वाटाणे हे शिजले आहेत की नाही ते. तर हे पहा, आपले वाटाणे हे बऱ्यापैकी शिजले आहेत, व्यवस्थित शिजले आहेत. थोडं हे अजून गरमच आहे, केअरफुली चेक करायचं, व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तेल घ्यायचे. चार चमचे तेल मी इथे घेतलं आहे. तर तेल हे आपल्याला हलकंसं असं गरम होऊ द्यायचंय. तेल हे बऱ्यापैकी गरम झालं की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता हा थोडासा असा फुलला की यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक छोटा कांदा मी असा बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा हा आपल्याला मऊ होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे.
एक दोन मिनिटं कांदा परतून घेतला तो छान असा मऊ झाला की यामध्ये आपल्याला थोडी अशी कोथिंबीर घालायची आहे. मसालेदार भाजी असेल तर फोडणीमध्ये कोथिंबीर खूप छान लागते. आता गॅस हा कमी करूया आणि यामध्ये आपण मसाले घालूयात. एक अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा आपल्याला लाल तिखट मसाला यामध्ये घालायचा आहे. आता मसाले सुद्धा तेलावरती मंद आचेवर अर्धा मिनिटं परतून घ्यायचे. आता फोडणीमध्ये मसाले मी एक अर्धा मिनिटं छान असे परतून घेतले आहे. तर यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटप घालूया. तर मी ते संपूर्ण वाटप यामध्ये घालत आहे. वाटप सुद्धा छान असं मसाल्यांसोबत आपल्याला मिसळून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. वाटप हे मसाल्यांसोबत छान असं मिसळून ते एकजीव करून घेतलं ना की यावरच आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवरती एक तीन ते चार मिनिटं शिजू द्यायचे. तर इथे जवळजवळ चार मिनिटे झाली आहेत. आपण ना झाकण काढूयात. मस्तच वाटपातील पाणी म्हणजेच मॉइश्चर हे कमी झालंय आणि त्याला छान असं तेल सुटलंय. पळीने वाटप हे, हे थोडं ढवळून घ्यायचं. आपलं वाटप हे मस्तपैकी शिजलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेले वाटाणे घालूयात. आता वाटाणे घातले की ते आपल्याला वाटपासोबत छान असे वाटाणे मिसळून घ्यायचे, मस्त असे एकजीव करून घ्यायचे. संपूर्ण जिन्नस छान असं एकजीव झालं पाहिजे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातलं की ते छान असं एकजीव करून घ्यायचंय, छान असं भाजीमध्ये मिसळून घ्यायचंय. तुम्हाला जर यापेक्षा पातळ रसेदार भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या गरजेप्रमाणे गरम पाणी घातलात तरीही चालेल, पण पाणी हे गरमच घालावं, कारण याने पदार्थाची चव ही टिकून राहते. आता हे आपल्याला मीडियम फ्लेमवर छान असं शिजून घ्यायचंय, जेणेकरून संपूर्ण जिन्नस हे छान असं मिळून येईल, मिसळून येईल. इथे मी भाजी ही जवळजवळ एक पाच मिनिटे मध्यम आचेवरती शिजवून घेतली आहे. मी यामध्ये ना जास्तीचं पाणी नाही घातलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे यामध्ये पाण्याचा वापर केला तरीही चालेल. तयार आहे आपली कोकणी पद्धतीने काळ्या वाटाण्याची चमचमीत झणझणीत उसळ. वरून ना थोडी कोथिंबीर घालूयात, छान अशी मिसळून घ्यायची आपल्याला भाजीमध्ये. तुम्ही सुद्धा एकदा तरी ही भाजी नक्की करून पहा. एक काय दोन चपाती जास्तीच्याच खाल. चला तर मग पुन्हा भेटूयात, तोवर नमस्कार.